Zee Marathi, चर्चाही होणारच.
6,000ऐवजी 12,000 रुपये मिळणार. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार राज्य शासनाचा निर्णय. मतदार नोंदणी प्रक्रियेत बीएलओंच्या सेवेला सन्मान, वाढीव मानधन देऊन कामाचं गौरव. भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदार नोंदणीसाठी कार्यरत असलेल्या केंद्रस्तरीय अधिकारी अर्थात बीएलओंना आता दुप्पट मानधन मिळणार आहे. यापूर्वी बीएलओंना 6,000 रुपये मानधन देण्यात येत होतं, मात्र आता त्यांना थेट 12,000 रुपये मानधन मिळणार आहे. मतदार नोंदणी ही अखंड सुरू असलेली व जबाबदारीची प्रक्रिया आहे. गावोगावी जाऊन मतदारांची नावं नोंदवणं, त्यांची दुरुस्ती अर्ज तपासणं, नवीन मतदारांची नोंदणी करणं, विलोपन करणं, तसेच मतदार ओळखपत्र वाटप यासारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या बीएलओंवर असतात. या सर्व कामाचं गांभीर्य ओळखून राज्य शासनानं मानधनात वाढ करण्यास मान्यता दिली आहे. 2019 साली शासनानं बीएलओंचं मानधन 6,000 रुपये निश्चित केलं होतं. मात्र कामाच्या वाढत्या जबाबदाऱ्या, नियमित फील्ड व्हिजिट्स आणि कार्यालयीन काम पाहता हे मानधन अपुरं ठरत होतं. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या शिफारशीवरून राज्य शासनानं अखेर हा निर्णय घेतला. राज्य शासनाचा हा निर्णय जाहीर होताच बीएलओंमध्ये समाधान व्यक्त होत आहे. दुप्पट मानधनामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीला काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. मतदार नोंदणीची प्रक्रिया अधिक कार्यक्षम व काटेकोरपणे पार पडेल अशी अपेक्षा आहे. हा निर्णय आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा मानला जातोय. बीएलओंच्या मेहनतीला योग्य तो न्याय देणारा ठरला.